आम्हाला जर श्री श्रीराम ऐकायचे असतील तर मला वाटतं अगोदर आपण रावण चांगला ऐकून ठेवला पाहिजे. कारण महर्षी वाल्मिकींनी रावण कसा होता वगैरे हे सगळं शेवटी उत्तरकांडात सांगितलंय आणि तोपर्यंत तर रावण मारलेला आहे. रावण मेल्यानंतर त्याचा पुरुषार्थ ऐकण्यात पण काही सारस्य राहत नाही. मग रामप्रभूंची कथा ऐकण्याच्या अगोदरच आपण थोडासा रावण चांगला ऐकूयात. कोण आहे रावण? ब्रह्मदेवाचे पुत्र आहेत पुलस्त्य ऋषी आणि पुलस्त्य ऋषींचा हा नातू आहे. त्याच्या वडिलाचं नाव विश्रवस आहे. रावणाच्या वडिलांचं नाव विश्रवस. पुलस्त्य ऋषींचा हा नातू आहे, विश्रवासांचा मुलगा. त्याच्या आईचं नाव केकसी आहे. केकसी. हा, विश्रवस हे ऋषी आहेत, अतिशय तपस्वी आहेत. मग एवढ्या मोठ्या तपस्वी असणाऱ्या महापुरुषाकडून रावण कसं काय जन्माला येतो? त्याच्या जन्माची कारणं सांगत असताना त्याचा जन्म त्याच्या आईकडे त्याचा दोष जातो. केकसी राक्षस कुळातली आहे आणि ती केकसी विश्रवस नावाची महामुनी ज्या जंगलात तपश्चर्या करत होते तिथून चालली होती. राक्षस कन्या आहे आणि तिने ते मुनी पाहिले. सूर्यासारखं तेज पांघरलेले तपस्वी ऋषी पाहिले आणि तिने मुनीला नमस्कार केला, आशीर्वाद दिला, कल्याणमस्तू. आणि आशीर्वाद दिल्याबरोबर ती केकसी रडायला लागली. ती म्हणली, महाराज तुम्ही जर मला कल्याणमस्तू नावाचा आशीर्वाद दिला असेल तर माझं कल्याण करा. साधूचा आशीर्वाद होता. म्हणले नक्की तुझं कल्याण होईल बाई. म्हणले महाराज माझं कल्याण करण्याची जर क्षमता तुमच्यात आहे तर माझं कल्याण नक्की करा.
विश्रवस म्हटले, जर माझ्याकडून तुझं कल्याण नक्की होणार असेल तर नक्की करतो. म्हटले तुम्ही शब्द देताय मला. म्हटले हो तुझं कल्याण होईल नक्की. आणि शब्दात फसले. केकसीने पुढची अट अशी घातली, म्हणली महाराज तुम्ही जर माझ्या कल्याणाचा विचार करत आहात तर मला तुमच्यासोबत विवाह करायचा आहे. ऋषीने सांगितलं, बाई मी तपस्वी आहे, मला तुझ्यासोबत विवाह करता येणार नाही. तिने सांगितलं, महाराज तुम्ही आत्ताच मला शब्द दिलाय का तुझं कल्याण होईल, आणि तुम्ही जर दिलेला शब्द पाळणार नसाल तर काय उपयोग आहे तुमच्या साधनेचा. आणि शब्दात फसले विश्रवस नावाची मुनी. म्हणजे केकसी विश्रवासांना सहज फसवते, याच्यावरून शूर्पणखा कशी रामप्रभूंना फसवण्याकरता आली हे लक्षात येतं. नाईलाज झाला आणि विश्रवस नावाच्या ऋषीला केकसी सोबत विवाह करावा लागला. म्हणजे विश्रवासाचा आणि केकसीचा जो विवाह आहे ते इंटरकास्ट मॅरेज आहे. निळकंठ महाराज, जातीतलं विवाह नाही येतो, परजातीतल्या मुलीशी लग्न आपण ज्याला म्हणतो. हे पडले ऋषी आणि ती पडली राक्षसाची मुलगी, आणि या दोघांचा विवाह झाला. आणि या दोघांना तीन मुलं आणि एक मुलगी जन्माला आली. पहिला रावण, दुसरा कुंभकर्ण, तिसरा बिभीषण आणि चौथी मुलगी शूर्पणखा. बिभीषण इतका सात्विक का? कारण तो त्याच्या वडिलाच्या पूर्ण संस्कारातून जन्माला आलाय. विश्रवस हे ऋषी आहेत, बिभीषण तितका सात्विक आहे. रावणामध्ये वडिलांचं तप आहे. थोडा इको कमी करा, माझा आदळतोय. रावणाकडे वडिलांचं तप आहे आणि केकसीची कामुकता नावाचा विकार त्याच्या ठिकाणी आहे. कुंभकर्ण हा दोघांच्या पेक्षा वेगळाच आहे. रावण हा रजोगुणाचा पुतळा आहे, बिभीषण हा सत्वगुणाचा पुतळा आहे आणि कुंभकर्ण हा तमोगुणाचा पुतळा आहे. ही तिन्ही मुलं जन्माला आली. ऋषीने सांगितलं की आपल्या वंशात म्हटले तपश्चर्या केली जाते, जा म्हणले तप करायला.
गोकर्ण महाबळेश्वर या ठिकाणी तपश्चर्या करण्याकरता हे सगळे आले. यांनी तपश्चर्या केली. देवाला सुद्धा विरोध करण्याची शक्ती यांच्या ठिकाणी काय येते? कारण तप प्रधान आहे. कलियुगात लोकांकडून तप होत नाही म्हणून शक्तिहीन लोक जन्माला यायला लागली. रावण कुंभकर्णासारखे दुर्जन आहेत या जगात, पण त्यांची तपश्चर्या इतकी महान आहे का त्यांच्यासारखे ताकदवार कुणी नाहीत. आणि यांनी घोर तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येचा परिणाम ब्रह्मदेव प्रसन्न झाले. आणि ब्रह्मदेवाने विचारलं, तिघांनाही विचारलं काय पाहिजे. रावणाने सांगितलं, म्हणले देवा मला अमर करा, मरण नको. ब्रह्मदेवाने सांगितलं मरण नको असं चालणार नाही, ते तर मला पण जमत नाही. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा इंद्र जन्माला येतात आणि मरतात. जे काळकुटाचे सहोदर मृत्यू भेने प्याले अमर तरी देहाचे पुरंदर चौदा जाती. जातसी ध्रुव मृत्युर ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात् परिहार्यर्थेन त्वं शोचितुमर्हसि. बाबा जन्म आणि मृत्यू हे चाललेलंच आहे, ते चुकवता येत नाही. मग रावण म्हणलं एक करा, मला यक्षाकडून मरण नको, मला देवाकडून मरण नको, मला गंधर्वाकडून मरण नको, मला या योनीकडून मरण नको, मला त्या योनीकडून मरण नको, हे सगळं मरण मला नको म्हणता म्हणता तो दोन गोष्टी विसरलाय. त्याच्या डिक्शनरी दोन गोष्टी नाही आहेत रावणाच्या. कोणत्या? नर आणि वानर. रावणाने जो वर मागितलाय म्हणजे ब्रह्मदेवासोबत त्याचा जो करार झालेला आहे त्याच्या दोन गोष्टी तो विसरला. मला नराकडून मरण नको आणि मला वानराकडून मरण नको हे म्हणलाच नाही तो. सगळ्याकडून मरण पाहिजे, नर आणि वानर विसरला. कारण त्याच्या दृष्टीने माणसं माकडं म्हणजे काय, मला मारू शकतात का, असा त्याचा अहंकार, ॲटिट्यूड, अभिमान. पण त्याला माहितीच नव्हतं की वानर सुद्धा मला मारू शकतात. आणि काय नर होते महाराज, वाह नर. वानर शब्द असा आहे, वानर. रावणाला मागितलं, रावणाने सांगितलं मला हे नको ते नको, झालं. कुंभकर्णाला विचारलं तुला काय पाहिजे? कुंभकर्ण म्हणला आपल्याला सहा महिने झोप आणि एकच दिवस तेवढंसं जागं करा जेवणापुरतं. तमोगुणाचा पुतळा आहे रावण, कुंभकर्ण.
बिभीषणाला विचारलं तुला काय पाहिजे? बिभीषण म्हणतो माझी सात्विक बुद्धी कधीच ढळू देऊ नको, एवढंच दे. शेवटी तो ऋषीचा मुलगा आहे, ऋषीचे संस्कार घेऊन आलाय. काय हे स्थिर राहील बुद्धी, काही अरिष्ट न येईल की मधी, धरिले जाईल ते सिद्धी, शेवट तो कधी मज न कळे, मज न कळे, मज न कळे. देवा ही बुद्धी स्थिर राहिली पाहिजे, काही होऊ दे पण तुझ्या चिंतनातली सात्विक बुद्धी हल्ली नाही पाहिजे. हे बिभीषण मागतो. कुंभकर्ण काय म्हणतो, मला फक्त सहा महिने झोप आणि एक दिवस उठवा. तसंही कुंभकर्णासारखे झोपलेलेच बरे आहेत, त्यांचा उठूनही काही फायदा नाही आहे, कारण तमोगुणी माणसं झोपलेले चांगले. काम करण्याकरता सत्वगुणी माणसाचा फार चांगला उपयोग आहे. रजोगुणी माणसं मात्र जगात यशस्वी असतात. फक्त रजोगुणाला सत्वगुणाची जोड पाहिजे, म्हणजे काम चांगलं होतं. चांगली शिकलेली लोक सत्वगुण धारण करून जर प्रवास करतील तर त्यांच्याकडून कार्य चांगलं होईल. साक्षरा हा शब्द जर आपण उलटा केला तर राक्षस होतो. म्हणजे साक्षरा चांगली शिकलेली लोक जर त्यांची बुद्धी उलटी झाली तर शिकलेलेच पुन्हा राक्षस होतात. आता आपल्या रायवडीतले सगळे माझे माता मावल्या सगळे पुरुष मंडळी, आपण छान ramkatha ऐकतोय. आपल्या सगळ्यांची बुद्धी चांगली आहे, पण थोडेसे जरा अति आच्च उच्च विद्धी विभूषित झाले, चांगली शिकले का त्यांची बुद्धी लगेच उलटी फिरते. खरंच राम झाले होते का? खरंच या जगात रामायण आहे का? या जगात देव आहे का? म्हणजे हा शिकल्याचा परिणाम आहे. साक्षराची बुद्धी उलटी झाली का तेच राक्षस होतात. तिघांनी तपश्चर्या केली, तिघांनी ब्रह्मदेवाला वर मागितला, तिघही घरी आले. बिभीषणाने भजनाचा आनंद घ्यायला सुरुवात केली, कुंभकर्णाने मस्त पसरला, पण रावण मात्र गप्प नाही बसला. रावणाने पहिलं आक्रमण केलं ते त्याच्या सावत्र भावावर, त्याचं नाव कुबेर आहे. कुबेरावर आक्रमण केलं आणि कुबेराची ही लंका आहे जी रावणाकडे ना, ती लंका रावणाची नाहीये, ती कुबेराची लंका आहे.
त्याच्यावर आक्रमण केलं, त्याची लंका हिसकावून घेतली. विमानात बसून कुबेर निघाला तेव्हा त्याला सांगितलं उतर खाली, हे सुद्धा माझंच आहे. जे आपलं आहे ते तर आपलंच आहे, पण जे आपलं नाही तेही माझंच आहे. ही जी वृत्ती आहे हिला रावण वृत्ती म्हणतात. सगळं ओरबडलं त्याने. कुबेराला विमानातून खाली उतरवलं आणि पायी पाठवलं. कुबेर ब्रह्मदेवाकडे गेला, म्हणले रावणाने असे हाल केले. ब्रह्मदेवाने सांगितलं आता मीच त्याला वर दिल्यामुळे माझं काही चालणार नाही, तू एक काम कर, हिमालयात जा. अलकावती नगरी स्थापन केली आणि कुबेराला तिथं राहण्याची व्यवस्था केली. रावणाने लंका हस्तगत केली. दुसरं आक्रमण रावणाने इंद्रादिक देवां देवांवर केलं. तिसरं आक्रमण यक्षांवर केलं, गंधर्वावर केलं. एक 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 करता करता त्रैलोक्याचा राजा झाला तो रावण, फक्त आपल्या तपाच्या जोरावर आणि मंत्रविद्येच्या जोरावर. आणि सत्ता चांगल्या हाताच्या लोकात गेली पाहिजे, चुकीच्या हात लोकांच्या हातात नाही. घडलं उलट, पृथ्वीवरची सत्ता गेली ती रावणाच्या हातात. रावण त्रैलोक्याचा स्वामी झाला. तेहतीस कोटी देव ज्याने बंदीखान्यात केली ठेवली तो रावण आहे. आपल्या बुद्धीची देवता कोण? हा मायो, बुद्धीची देवता कोण? गणपती. आपण म्हणतो ना, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. माऊलींनी ज्ञानेश्वरी तयार करायला घेतली. देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. कोणत्याही कार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या स्मरणाने करतो. बुद्धीची देवता श्री गणेश. आणि गणपतीला काय काम दिलं रावणाने माहिती आहे? सगळ्यात निर्बुद्ध कोण? ज्याला बुद्धी नाही त्याला आपण काय म्हणतो? काय गाढव आहेस? रायवडीला असंच म्हणतात ना, ज्याला काही चांगलं काम करता येत नाही आपण काय म्हणतो त्याला? काय गाढव आहेस. म्हणजे जो गाढव आहे ना, ज्याला अजिबात बुद्धी नाही तो, आणि त्या गाढवाला सांभाळायला बुद्धीची देवता गणपती ठेवली रावणाने. काय रावण आहे! त्याने असं ऐकलं की शनी फार त्रासदायक आहे. शनी शनी नावाचा जो देव आहे तो फार त्रासदायक आहे. प्रत्येकाला असते ना साडेसाती, प्रत्येकाच्या आयुष्यात येते, एक विशिष्ट लिमिट असतं त्याला. मग रावणाला कळलं की शनी असा असा देव आहे. सिंहासनाच्या खाली पालथा ठेवला त्याने.
रावणाची ताकद. इंद्र, चंद्र, ब्रह्मादिक देवांना सुद्धा ज्यांनी बंदी खाण्यात टाकलं तो रावण. काही काही लोक म्हणतात नाही रावण फार चांगला होता. जे म्हणतात ना रावण फार चांगला होता, मला वाटतं ते रावण गेल्यानंतर जे उरलेत ते ते आहेत. रावण फार चांगला होता. अहो हा रावण असा होता, नारदांना रावणाने विचारलं, नारदजी सगळ्यात भोळं दैवत कोणतं? म्हणले भगवान शंकर. केली तपश्चर्या, भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले आणि भोलेनाथाने त्याला महान शक्ती दिली तो रावण. एकदा पार्वती माता भगवान शंकरांना म्हणली, प्रभू सगळ्या लोकांनी इतकी चांगली घरं बांधलीत, आपल्याला एखादं घर पाहिजे ना. रायवाडीत बघा किती छान लोकांनी घरं बांधलीत, सगळ्या अहमदपूर तालुक्यात, लातूर जिल्ह्यात लोक छान बंगले बांधतात, आपल्यालाही एखादा चांगला बंगला असला पाहिजे. भोलेनाथ म्हणतात, पार्वती अगं आपल्याला काय करायचं घराचं, लोकांनी चांगलं घरात राहावं याच्यात आपला आनंद आहे. नाही म्हणले देवा घर पाहिजे. कुबेराला आज्ञा केली आणि एक अतिशय सुंदर असा महल बांधला भगवान शंकरांनी पार्वती करता. हे स्मशानात राहणं आता बरं वाटत नाही, सुंदर बंगला बांधला आणि अतिशय सुंदर महल तयार झाला. आता त्या बंगल्याची वास्तुशांती करायची तर त्या काळातला वेद विशारद ब्राह्मण कोण, तर रावणच. रावण अभ्यासकही आहे, फक्त रावणाची बुद्धी ही दुष्ट प्रवृत्तीकडे तिचा ओढा आहे, नाहीतर रावण तसा विद्वान आहे. वास्तुशांतीला बोलावलं, रावणाने फार सुंदर वास्तुशांती केली आणि भोलेनाथांनी विचारलं, ब्राह्मणाला दक्षिणा दिली पाहिजे, काय पाहिजे म्हणले. रावण म्हणला, देवा असं करा, तुमचा जो बंगला आहे ना तुम्हाला फार आवडलाय, बंगलाच देऊन टाका. आता ते भोळं दैवत तथा असतो. पाहोनिया लंकानाथा स्वयदे आपुलिया कांता. बंगला दिला. आता एवढा सुंदर बंगला ज्याची वास्तुशांती केली तो रावणाने घेतला, मग एवढ्यावर थांबव ना. तो म्हणला, देवा नुसता बंगला देऊन करता काय? म्हणले मग अहो म्हणली एवढी सुंदर तुमची पत्नी पार्वती, ती पण मला पाहिजे.
बंगला दिल्यावर ज्याचं समाधान नाही, देवाची बायको मागायला सुद्धा जो मागे पुढे पाहत नाही त्याचं नाव रावण आहे. कसं तुम्ही रावणाला चांगलं म्हणाल? ramkatha जर ऐकायची असेल ना तर अगोदर रावण चांगला ऐकून ठेवा. म्हणून मी पूर्व पीठिकेत रावण मांडतोय. कसं त्याला चांगलं म्हणता? जो भगवान शंकरांना पार्वतीची अपेक्षा करतो तो रावण आहे. काय म्हणले, अहो रावण इतका चांगला होता, एवढं रामायण झालं, अख्ख्या रामायणात सहा महिने सीता माता अशोक वाटिकेत राहिली, पण रावणाने तिच्यावर अतिप्रसंग केला नाही. रावण चांगला होता. रावणाने अतिप्रसंग केला नाही, त्याला अतिप्रसंग करायचाच होता, पण रावणाला ब्रह्मदेवाचा तसा शाप होता. रावणाची सून आहे पुंजक स्थला नावाची, कुबेराची सून आहे ती, नल कुबेराची पत्नी आहे. आणि त्या पुंजक स्थलेवर रावणाने अत्याचार केला. ती ब्रह्मदेवाकडे गेली आणि सांगितलं रावणाने अत्याचार केला. ब्रह्मदेवाने रावणाला बोलावलं आणि सांगितलं, इथून पुढे जर तू परस्त्रीवर अतिप्रसंग करायचा प्रयत्न करशील तर तुझे दहा तोंड बाजूला उडून पडतील. आणि हे स्वतः रावणाने डिक्लेअर केलेलं आहे रामायणात. जेव्हा रावण सीता मातेची एवढी याचना करतो पण सीता माता त्याच्याकडे पाहतही नाही, तेव्हा त्याचा एक मंत्री आहे रावणाचा, तो मंत्री त्याच्याजवळ आला आणि म्हणला, महाराज एक विनंती आहे, तुम्ही एवढं त्या सीता मातेची मनधरणी करताय तरीही तुम्हा ती तुमच्या अधीन होत नाहीये. एक काम करा ना, तुम्ही तिच्यावर अतिप्रसंग का करत नाहीत? रावणाने तेव्हा सांगितलंय, म्हणजे रावणाचा मंत्री पण सांगतो तुम्ही तिच्यावर अतिप्रसंग करा, म्हणजे रावणाची क्वालिटी काय असेल? तेव्हा रावण म्हणतो का मला ब्रह्मदेवाने शाप दिलेला आहे, नाहीतर एवढे दिवस मी सीतेची का विनवणी करू, पण जर मी अतिप्रसंग करायचा प्रयत्न करील तर माझी दहा मुंडके उडून पडतील. म्हणून रावण सीतामातेच्या जवळ जात नाही. हा ब्रह्मदेवाने त्याला दिलेला शाप आहे, म्हणून रावण गप्प आहे. त्यामुळे रावण फार चांगला होता, रावणासारखा सज्जन नव्हता वगैरे असलं काही मांडायची काही कारणं नाही आहेत. रावण वाईट आहे आणि तो वाईटच आहे.